प्रवरा नगरपालिका निवडणुकीत आज चिन्ह वाटपाच्या प्रक्रियेदरम्यान मोठा गोंधळ उडाला निवडणूक निर्णय अधिकारी एका पक्षाचा पक्षपात करत असल्याचा आरोप करत सर्व पक्ष उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा पवार आणि सहाय्यक निर्णय अधिकारी ऋषिकेश पाटील यांचा जोरदार निषेध नोंदवला भाजपाच्या दोन उमेदवारांसाठी प्रक्रिया थांबली दोन तास प्रतीक्षा प्रभाग क्रमांक सहा आणि सात मधील भाजपाच्या उमेदवारांच्या न्यायालयीन निर्णयाची प्रतीक्षा करत सुमारे दोन तास संपूर्ण चिन्ह वाटप प्रक्रिया थांबवण्यात आली असा आरोप इतर पक्षांनी केला मंगळवारी न्यायालयानं ना प्रकाश संसार यांचा अर्ज अवैध ठरवूनही आज झालेल्या चिन्ह वाटपात त्यांना चिन्ह देण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला एकतर्फी निर्णय भाजपा वगळता सर्वांवर अन्याय सर्वपक्षीय पक्षांचा आरोप सभागृहाचे दरवाजे बंद करून कामकाज केल्याचा आरोपही उमेदवारांनी केला आरो शिवसेना शिंदे गटाचे प्रशांत मुसमाडे म्हणाले निर्णय अधिकारी सुरुवातीपासूनच एकतर्फी निर्णय घेत आहेत भाजपा वगळता इतर सर्वांना दुजाभाव या प्रकरणी जिल्हाधिकारीकडे लेखी तक्रार केल्याचंही त्यांनी सांगितलंय आज संविधान दिन पण इथे संविधानाचा भंग आरपीआय आठवले गट आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिली आज संविधान दिन आणि इथे संविधानाची पायमल्ली पक्षपाती वागणूक देणारी अशी यंत्रणा असेल तर ईव्हीएम तपासणीच्या वरही शंका निर्माण होते निवडणूक रद्द करण्याची वेळी लोकशाहीची हत्या उभाटा गट उभाटा गटाचे दत्ता पाटील कडू यांनी आणखी पुढे जात आरोप केला पंचवीस नोव्हेंबरला प्रक्रिया संपली सव्वीस ला चिन्ह वाटप ही सरळ सरळ लोकशाहीची हत्या नोकरशाहीमुळे निवडणूक वेगळ्या दिशेला जात आहे देवळाली प्रवरा नगरपालिका निवडणुकीचा ताप वाढला आरोप प्रत्यारोपांच्या धगीने वातावरण तापले असून पुढील घडामोडींवर सर्वांचं लक्ष एसआर साठी राजेंद्र हुंडे राहुरी सर्वप्रथम आपल्या सर्वांना भारतीय संविधानाच्या देवाळी प्रवारा नगरपालिकेचे ज्या निवडणूक अधिकारी आहेत वर्षा पवार जेव्हापासून देवाळी प्रवारा नगरपालिकेची निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे तेव्हापासून भाजप सोडून जे इतर पक्ष आहेत त्याच्यामध्ये शिंदे गट असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल मंच अपक्ष उमेदवार असेल या सगळ्या उमेदवाराच्या बाबतीत त्यांनी अतिशय भाव दिलेला आहे प्रत्येकाला त्यांनी एकदम तुच्छ मानलेला आहे आणि फक्त भाजपला त्यांनी प्रत्येक ठिकाणी त्यांना संधी दिली आहे ज्या ज्या वेळेस मग आता अनेक ठिकाणी पास झाले आमच्या काँग्रेस पक्षाचे अर्धपास झालेत शिंदेगडच्या काही ठिकाणी अडचणी तयार झाल्यात परंतु कोर्टाने अर्ध पास केले त्याच्या त्यांनी परत काही आम्हाला त्याच्या सांगितले पण नाही परंतु यांच्या अर्ज काल बाद होऊ नये पण अमृत पण अर्जावर सुनावणी होऊ नये परंतु या मॅडमने आमच्या संघा अतिशय तुच्छ वागणूक दिली आहे आणि म्हणून आम्ही या मॅडमचा वर्षपावरचा सर्व पक्ष आम्ही निष्ठा करत आहोत विशेष म्हणजे मी सर्व माझ्या मित्र परिवारांना सर्व पक्ष मित्रांना विनंती करतो की आता निवडणूक होण्याच्या अगोदरच आपल्या सोबत सोबतात उद्या ज्या टायमाला पडचणी होणार आहेत जर असं होत असेल तर या निवडणूक असून काही उपयोग नाही आपल्या आपल्या मध्ये मतभेद होऊन या डोक्यामध्ये मोठा आपला त्रास होणार आहे आपण आताच निर्णय घ्या आणि ही निवडणूक रद्द कशी होईल याचा प्रयत्न करा प्रवारा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे आज या ठिकाणी चिन्ह वाटप होणार होतं परंतु वार्ड नंबर सात मध्ये भाजपाच्या एका उमेदवाराचं एक रिव्ह्यू पिटिशन क्वार्टर पेंडिंग आहे तसं जर पाहिलं तर निवडणूक कार्यक्रमानुसार पंचवीस तारखेलाच अपिलाची मुदत संपलेली आहे त्यामुळं आजरी आज निकाल आला किंवा आजरी आज दाखल केलेला असलं तरी त्यावरती ही निवडणूक प्रक्रिया थांबत नाही परंतु या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं गेल्या काही दिवसापासून आम्ही वर्तन पाहत आहोत त्यांनी मनमानी पद्धतीने अनेक लोकांचे अर्ज बाद केले आणि आज त्यांनी एक प्रकारे लोकशाहीची त्यांनी हत्या केलेली आहे आणि मग त्यांना जर अशाच पद्धतीने जर निवडणुका घ्यायच्या असतील आणि इथल्या अधिकाऱ्याला निवडणूक करायची असतील तर आपण असं समजायचं की यांच्या तोंडचं पाणी पळलेलं आहे त्यामुळे हा विचित्र प्रकार या ठिकाणी होत आहे आम्ही या बाबतीत खासदार वाघचौरे आणि मान्य बाळासाहेब थोरात त्यांच्याशी बोललो आहोत ते कलेक्टरशी बोलतात कलेक्टरशी त्यांना सूचना असतील परंतु एकंदरीत या निर्णय अधिकाऱ्याचे प्रकार आहे कारण त्यांना माहिती आहे की कोर्टामध्ये शक्यतो निवडणूक निर्णयाच्या अधिकाऱ्याच्या निकाल जात नाही त्यामुळे ते मनमानी पद्धतीने काम करतात

त्याच्यानंतर काल त्याचा निकाल आला त्याच्या निकालामध्ये निकाला प्रकाश संसारे यांचा अर्ज तो बाद करण्यात आलेला आहे त्यानुसार आज आज पंचवीस तारखेपर्यंत ती मुदत होती परंतु प्रकाश संसारे यांच्या वकिलांनी आज पुन्हा कोर्टापुढे रिव्ह्यू साठी ते ठेवलेलं आहे तसं कायद्याची तरतूद बघता ते, ते पुन्हा त्याच कोर्टापुढे रिव्ह्यू साठी ठेवू शकत नाही परंतु कोर्टाने ते ऍक्सेप्ट करून घेतलेले आहे निकाल पेंडिंग आहे परंतु जर जे निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे तर आज पंचवीस तारखेपर्यंत आज सव्वीस तारखेला चिन्ह वाटप होणं गरजेचं होतं आणि कुठल्याही रिव्ह्यू साठी हे पेंडिंग ठेवणं सगळ्या पक्षांना आणि सगळ्या उमेदवारांना भेटीच धरणं तर निवडणूक अधिकारी ज्या वर्षा पवार आणि ऋषिकेश निवडणूक अधिकारी ऋषिकेश पाटील हे कुठंतरी आज सर्व आज कुठंतरी ते एका पक्षाला आ, काम करत आहे असं दिसत आहे त्यानंतर प्रभाग क्रमांक सहाचा जो विषय आहे त्या प्रभाग क्रमांक सहाच्या विषयामध्ये त्यांचे जे उमेदवार आहेत ते कॉन्ट्रॅक्टर आहे मी तिथं निवड छाननीच्या वेळेस तिथं ऑब्जेक्शन घेतलेलं होतं आणि तशी लेखी तिथं अर्ज दिलेला होता तसं बघितलं तर तिथं माझ्या अर्जावर लगेच विचार होऊन निवडणूक अधिकाऱ्यांनी एकतर माझा अर्ज बाद करायला पाहिजे होता किंवा स्वीकारायला पाहिजे होता परंतु तो पेंडिंग ठेवला गेला त्यानंतर आम्ही कोर्टामध्ये गेलो त्याच्यानंतर आम्ही जे कागदपत्रे मागितली आम्हाला अतिशय प्रत्येक कागदपत्र देताना नगर परिषदेने उशीर केलेला आहे त्याच्यामुळे आम्ही वेळेत कोर्टामध्ये ते कागदपत्र सादर करू शकलो नाही तीन दिवसाची मदत होती मग आम्ही कोर्टाला विनंती केली नंतर कोर्टाने ते ऍक्सेप्ट केलं ऍक्सेप्ट झाल्यानंतर कोर्टाने आमची बाजू ऐकली आणि आम्ही जे नगर परिषदेला अमोल कन्स्ट्रक्शनचे जे कागदपत्र मागितले होते ते कागदपत्र आम्ही नगर परिषदेत जे आहे ते मागितले होते तर अमोल कन्स्ट्रक्शननी रात्री आठ वाजता सात वाजून पन्नास मिनिटांनी काय चाळीस मिनिटांनी नगर परिषदेत कागदपत्र जमा केले असं सिओननी लिहून दिलंय तुम्ही विचार करा की सात वाजून सा, सा, रात्री सात वाजून चाळीस मिनिटांनी कुठली नगर परिषदेचं कार्यालय कधी सुरू असतं दिवसाही तर कागदपत्र मिळत नाही आणि आमचं रात्री कागदपत्र घेतले गेले सिओनी तसं लिहून दिलंय कोर्टाने ते बघितलंय सगळं एकदम संशयास्पद आहे आम्ही हायकोर्टात सुद्धा जाणार आहोत याच्या जा विरुद्ध आणि आज पुन्हा जे काल आम्हाला कागदपत्र मिळाली ती कागदपत्र आज आम्ही पुन्हा ठेवलेली आहे आणि जो प्रभाग सहाचा विषय आहे पुन्हा रिव्ह्यू कोर्टाने आमचा ऍक्सेप्ट केलेला आहे आणि रिव्ह्यू आता सुरू असेल एकंदर बघता कोर्ट त्याचा निकाल जे देणार आहे तो कोर्टाचा निकाल येईलच लवकर परंतु निवडणूक अधिकारी जे आहेत दोन्ही विषयात जर बघता ते पूर्ण फॉर भाजपच्या जे आहेत त्यांचा निवड त्यांच्यासाठी ते काम करत आहे असं दिसतंय निवडणूक अधिकारी कुठल्याही पक्षाच्या प्रतिनिधींशी बोलण्यास नकार देत आहे आणि दरवाजा लावून वर निवडणूक अधिकारी बसलेले आहेत इथं सर्व पक्षीय लोक आज अपक्ष आहेत काँग्रेसचे आहेत त्याच्यानंतर शिवसेनेचे आहेत उबाट आहे वंचित आहे सर्व पक्षाचे प्रतिनिधी नेते इथं उपस्थित आहेत धन्यवाद जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही ह्या जो कारभार चाललाय याच्या बाबत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यासाठी चौकशी करण्यासाठी प्रोसेस केलेली आहे